New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जागतिक महिला दिनानिमित्त इचलकरंजी महानगरपालिकेच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने महिलांच्या मनोरंजनासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धांचे आयोजन श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृहामध्ये दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक कोल्हापूर महानगरपालिका माननीय के मंजुलक्ष्मी, आयुक्त तथा प्रशासक इचलकरंजी महानगरपालिका माननीय ओमप्रकाश दिवटे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच विशेष उपस्थिती माननीय निलिमा दिवटे व उपायुक्त डॉक्टर प्र तैमूर मुल्लानी आणि सोमनाथ आढाव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. सदर महोत्सवात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, हिरकणी कक्ष उद्घाटन दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता, स्थळ महानगरपालिका सभागृह. रांगोळी स्पर्धा, फ्री हँड मेहंदी स्पर्धा व पाककला स्पर्धा, नैवेद्य थाळी दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता, स्थळ श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत डान्स स्पर्धा एकोणतीस दोन दोन हजार चोवीस दुपारी अकरा ते दुपारी दोन वाजता, स्थळ श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह. होम मिनिस्टर कार्यक्रम आणि बक्षीस वितरण समारंभ दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस सायंकाळी चार ते सहा वाजता, स्थळ श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तरी या जागतिक महिला दिनानिमित्त महिला महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून करण्यात येत आहे.